शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे ज्या मनात प्रश्न असतात ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करत असतो. पीक विम्याविषयी असेल, पीक कर्जाविषयी असेल, कर्जमाफीविषयी असेल, या सर्व गोष्टीची जे शेतकऱ्याच्या मनात प्रश्न असतात त्या प्रश्नाचे उत्तरं आपल्या व्हिडिओमधून, चॅनलमधून मिळत असतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन नवीन भविष्यातल्याही अपडेटसाठी आपल्या चॅनलला सु जे नवीन असतील त्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याच्या मनात अजून एक असा एक प्रश्न असतो की खूप जणांच्या यावेळेस जो पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर पडला, परंतु प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात पडलेला पीक विमा इतर शे शेतकऱ्याचा वेगळा व जो दोन दोन तीन तीन जे शेतकरी असतात त्या तिन्हीतला जे पैशाची रक्कम असते त्याच्यामध्ये भरपूर असा फरक दिसून आलेला आहे. हा हा फरक कशामुळे होतो? शासन जेव्हा विमा कंपनी जाहीर करते की तुम्हाला हेक्टरी इतक्या रकमेची रक्कम तुमच्या खात्यावर वर्ग करण्यात येईल, तरी परंतु एका शेतकऱ्याला वेगळी रक्कम पडते, एका शेतकऱ्याला वेगळी रक्कम पडते. अशा गोष्टी भरपूर घडत आहेत. मग याच्या मागचे कारणं काय आहेत, ते कारण आज तुम्हाला ह्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट करणार आहे. शेतकरी मित्रांनो, जेव्हा तुम्ही पीक विमा भरता, त्याच्यानंतर क्लेम करता, क्लेम केल्यानंतर जेव्हा सर्वेला येतात विमा कंपनीचे प्रतिनिधी, सर्वेला आल्यानंतर त्यांनी गावची यादी अगोदर गावातल्या लोकांना सांगतात की इतक्या लोकांची नावं आलेत व इतक्या लोकांचा सर्वे करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, त्यावेळेस काय होतं, सर्वे करायच्या वेळेस काही शेतकरी गैरहजर असतात. त्यामुळं जे शेतकरी समोर असतात ते शेतकऱ्यांचे पंचनामे व्यवस्थितपणे ते करून घेतात व इतर शेतकऱ्यांचे पंचनामे इतर जे शेतकऱ्याच्या सांगण्यावरून त्यांचे काय असेल ते डॉक्युमेंट देऊन त्या पद्धतीचा पंचनामा इतर शेतकऱ्याचाही केला जातो. शेतकरी मित्रांनो, ह्याच्यामध्ये घोळ मोठा होऊन जातो, कारण जेव्हा विमा कंपनीचे प्रतिनिधी पंचनाम्याला येतात तेव्हा जेव्हा आपल्या स्पॉटवर वावरावर येतात तेव्हा ते पंचनामा करत असताना एका शेतकऱ्याचा वेगळा करतात आणि एका शेतकऱ्याचा वेगळा करतात. यामागचं कारण काय, तर शेतकरी मित्रांनो, विमा कंपनीच्या प्रतिनिधी चिरीमिरीच्या आशेने काही शेतकऱ्याचा पंचनामा व्यवस्थित करतात व त्यांचे नुकसानीची टक्केवारीही व्यवस्थित लावतात. परंतु जे शेतकरी हजर नसतात किंवा हजरही असतात, चिरीमिरी कमी जास्त दिल्यामुळं किंवा चिरीमिरी नाहीच दिल्यामुळं अशा गोष्टी घडू शकतात की त्यांची टक्केवारी नुकसानीची कमी जास्त लावली जाते. या गोष्टी बहुतेक घडत गेलेल्या आहेत आजपर्यंत. आणि मित्रांनो, जेव्हा म्हणजे यामागची कारणं तुम्हाला स्पष्ट झालेलंच आहे, परंतु हे घडूच नये यासाठी काय करावं लागेल, हे राज्य शासनाने आणि विमा कंपनीच्या प्रतिनिधींच्या पंचनाम्याच्या रिपोर्टच्या आधारावर आहे. शेतकरी मित्रांनो, शेत बहुतेक भरपूर शेतकऱ्यांचा पीक विमा एक एक शेतकऱ्याला भरपूर पीक विमा आलेला आहे, तर एक एक शेतकऱ्याला काहीच पीक विमा आलेला नाही. भरपूर कमेंट आल्या की काही जणाला दोन हजार पडले, अडीच हजार पडले, काही जण सातशे रुपये पडले, दोनशे रुपये पडले, असा चिरीमिरीचा पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यावर पडत गेला. तर काही शेतकऱ्याच्या खात्यावर दोन दोन एकरला खूप पैसे आले, भरपूर आले, दीड दीड एकरला सत्तावीस हजार अठ्ठावीस हजार रक्कम आली. मग यामागची कारणं स्पष्टच आहेत की जेव्हा नुकसानीची नुकसान होतं तुमच्या पिकाचं तेव्हा ते जे सर्वेवाले येतात ते सर्वेवाले नुकसानीची टक्केवारी टाकण्यावरचा सगळा खेळ अवलंबून आहे. त्यामुळं शेतकरी मित्रांनी इतकंच लक्षात घेऊन घ्यायचं, आता जे झालंय ते झालंय, परंतु ज्यांचा नुकसान कमी दाखवून आज रक्कम तुम्हाला कमी पडलेली आहे आणि ज्यांचं नुकसान त्या शेतकऱ्याच्या लेवलनंच होऊनही त्याला रक्कम जास्त पडलेली आहे, अशा गोष्टी भविष्यात घडू नये यासाठी ज्यावेळेस सर्वेवाला येईल त्यावेळेस त्याला व्यवस्थित पंचनामा झालेला तुम्ही जी रिपोर्ट असतो तो स्पष्ट बघा की त्याने किती टक्के आपलं नुकसान लावलेलं आहे. कारण असं झालं आहे, एक एक शेतकऱ्याचं भरपूर नुकसान झालं आहे परंतु त्याला रक्कम थोडी आलेली आहे, परंतु काही शेतकऱ्यांचं नुकसान कमी होऊनही त्यांना नुकसान भरपाई भरपूर आलेली आहे. त्यामुळं अशा आतल्या काही गोष्टी असतात आणि त्यांनी जी नुकसानीची टक्केवारी ठरवतात ते सर्वेवाला ठरवत असतात आणि ह्यांचा जो ताळमेळ आहे तो नसतो. त्यामुळं जो सर्वेवाला येतो पंचनामा करायला त्याच्यापाशी सर्व खेळ आहे. त्यांनी नुकसानीची टक्केवारी कमी लावल्यामुळं तुमची ते तुम्हाला पैसे कमी आलेत आणि इतरांचे जे पैसे जास्त आलेत त्यांची नुकसानीची टक्केवारी जास्त लावल्यामुळं हा घोळ झाला आणि त्यांना पैसे जास्त आलेत. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, प्रत्येकाच्या मनात प्रश्न होता की माझ्या बांधाला त्याची शेती आहे, त्याला पैसे बक्कळ आलेत आणि मला कमी आलेत, तर त्याच्या मागची ही कारणं आहेत की विमा कंपनीचा सर्वेयर जेव्हा येतो सर्वे करायला त्यावेळेस तो नुकसानीची टक्केवारी जितकी टाकतो त्या टक्केवारीवरच आपल्याला रक्कम पडत असते. त्यामुळे याच्यापुढून ही काळजी घ्या की तुमचे जेव्हा पंचनामा होत असताना तो सर्वेयर तुमची टक्केवारी नुकसानीची जास्त लावतोय का हे बघत जा. कारण आता जे झालं आहे ते झालं आहे, त्यांनी नुकसानीची टक्केवारी कमी लावली म्हणून तुम्हाला जे पैसे कमी आलेले असतील त्याच्यामध्ये काहीही होऊ शकणार नाही आता, आणि ज्याला पैसे आलेत त्यांचंही चांगलं झालं. परंतु ह्याच्या पुढून तर जेव्हा पंचनामे होतील, सर्वे होतील तेव्हा त्यांच्या स सोबत राहून आपण तुमचं काम जरी असेल तर ते काम सोडून त्या दिवशी सर्वे करून घ्या, पंचनामा करून घ्या आणि नुकसानीची टक्केवारी व्यवस्थित लावून घ्या, तरच तुम्हाला एक चांगली रक्कम मिळेल. कारण त्या अंदाजे जर रक्कम त्यांनी टाकली तर तुम्हाला ती रक्कम कमी येईल. त्यामुळे तुम्ही म्हणसाल की या याला जास्त आले आणि मला कमी आले, हा प्रॉब्लेम होऊ नये ह्यासाठी भविष्यात तर तुम्ही शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी की बाबा विमा सर्वेवरच्या संपर्कात राहून तो पंचनाम्याला आल्यानंतर तात्काळ त्याची भेट घेऊन व्यवस्थित पंचनामा करून नुकसानीची टक्केवारी जास्तीत जास्त लावून घ्या, तरच तुम्हाला पीक विमा वाढ येईल. अन्यथा ज्याचा पंचनामा झालेला नाही त्याचा पीक विमा कमीच येणार. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा.